काहीतरी लागलं त्याला.
त्याच्यामुळे
त्याला करंट लागलाय वाटतं. जातो का त्याच्यापाशी?
नाही, त्याचा हातच कापला.
हम्म?
त्याचा हातच कापला.
हात नाही कापला त्याला, त्याला काहीतरी लागलं, दुखापत झाली त्याला. तो आला होता घरापाशी, तिकडच्या मागच्या दरवाज्यातून आला तो. पोळी पोळी टाक दिली त्याला, तेव्हा तो तिथून बाजूला झाला. पण तिथंच बसेल होता अर्धा तास तो. त्याला जाता चालता येणार नाही माकडाला व्यवस्थित. इकडं वय येतो, अंगावर येईन तो.
पिल्लू वाटते माकडाचं.
काय कसं दाता खातो, दुखतंय त्याचं 100%. काय ते त्याला करंट लागला वाटतं. पण त्याचे केस वगैरे कसे झाले. हम्म? हम्म? काय म्हणते ते तुला?
हेल्प करायची.
त्याला 100% कोणतरी मारलं, त्याच्या हातावर लागलेलं आहे बाबा. मी तुम्हाला दाखवतो. तेव्हा त्याच्या हातावर पहा, तिथं लागलेलं आहे, नाही का ते हात त्या पानाच्या मधातून पहा.
पोरगी घरात या.
त्याच्या हातावर लागलं.
हे तू घरात जाय, डॅडी येतो घरात.
कोणतरी मारलं त्याला, कोणतरी मारलं. ते बिचारा त्याला व्यवस्थित होईना, त्याच्यामुळे ते बसलं इथं जायना जवळ. त्याला हे होत नाही. त्याला आता चपाती दिली, पेरू दिला, त्याला बरं वाटलं की जाईन बिचारा. आता मला नाही वाटत जगल म्हणून ते. ते बस चाललं बा. नाही, असं रखला ते खाली. त्याला आधार पाहिजे फक्त बसायला. हे बघ, हे बघ, त्याच्या हाताला लागायला. ते ढाल करायला लागलं, त्याला वाटतं मला मारतेच काय. त्याच्यामुळे सांगतो मारू.